नाश्त्याला नेहमीचेच पोहे, उपमा, इडली किंवा ब्रेडचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं खायचे आणि हेल्दीसुद्धा, तर खरंच हा पदार्थ परफेक्ट आहे. अगदी मऊ लुसलुशीत, आतून जाळीदार असा हा पदार्थ झटपट बनवून तयार होतो. तव्यामध्ये हा पदार्थ ठेवून तर पहा तुम्ही, एवढा कमाल आहे हा पदार्थ. एकदा जर तुम्ही ही रेसिपी केली ना तर नाश्त्याला ही रेसिपी तुम्ही पुन्हा पुन्हा बनवचाल आणि आवडीने खाचाल. तर ही हेल्दी रेसिपी बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केले नसाल तर एक लाईक नक्की करा. तर या रेसिपीला सर्वात अगोदर आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर रवा जाड असेल किंवा बारीक याने आपल्याला काही फरक पडणार नाही. तुमच्याकडे जो रवा असेल ते तुम्ही नक्की घेऊ शकता. इथे मी बारीक रवा घेतला आहे. तर हा रवा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे जाड किंवा बारीक रवा घेतला याने आपल्याला काही फरक पडणार नाही. एक वाटी रवा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. त्यानंतर 2 चम्मच यामध्ये दही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हे घरचं दही आहे. दही हे पातळ असेल तर तुम्ही 1 चम्मच अजून दही वाढवला तरी पण चालेल. दहीऐवजी तुम्ही यामध्ये लिंबू देखील घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला पाणी हे टाकायचं आहे. मी बारीक छोटी वाटी यामध्ये पाणी टाकून घेते. तर आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. 3 यामध्ये लसणाच्या पाकळ्या. तर हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, जितकं शक्य होईल तितकं मी बारीक असं हे वाटून घेतलं. बघा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतले. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता हे सर्व आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. जर तुम्हाला यामध्ये मिरची घालायची नसेल, हा नाश्ता प्लेन बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये मिरची नाही घातलं तरी पण चालेल. तर या मिश्रणामध्ये आपल्याला अजून अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बॅटर शिल्लक आहे, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून फिरवून घेतले. नंतर ते मिक्सरच्या भांड्यामधील पाणी यामध्ये मी सर्व टाकले. आता आपल्याला पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हे मीठ टाकायचं आहे. चवीनुसार हे मीठ यामध्ये टाकून घ्यायचं.
आता यावर प्लेट झाकून आपल्याला 10 मिनटे हे रेस्टसाठी साईडला ठेवून द्यायचं. 10 मिनटे हे झाकून ठेवल्याने काय होते तर रवा हा चांगला बॅटरमध्ये फुलतो आणि रेसिपीही परफेक्ट बनते. त्यामुळे 10 मिनटं हा रवा भिजून देण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. 10 मिनटानंतर त्याच्यावरची प्लेट काढायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. तर येथे पाहू शकता रवा हा छान असा या बॅटरमध्ये फुललेला आहे आणि हे बॅटर थोडंसं घट्टही झालेलं आहे. रवा हा फुलल्यामुळे आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच युनो येथे टाकायचा आहे. युनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा देखील यामध्ये टाकू शकता. युनो टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं 1 चम्मच हे पाणी टाकायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता युनो टाकल्याबरोबर हे बॅटर छान असे फुललेलं आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे जशी आपण डोस्याची कन्सिस्टन्सी ठेवतो त्या पद्धतीने. आता ताटामध्ये तेल 1 चम्मच टाकून ते सर्वत्र पसरून घ्यायचं, लावून घ्यायचं. तेल ताटाला लावल्यानंतर हे बॅटर सर्व यामध्ये टाकायचं. कसलीही पूर्वतयारी लागत नाही आणि हा पदार्थ झटपट बनवून तयार होतो. लहान मुलांचा तर फेवरेट पदार्थ होऊन जाईल तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी बनवाल तर. इनो टाकल्याबरोबर आपल्याला हे पुढची प्रोसेस हे करून घ्यायचं आहे, कारण की इनो हा लवकरात लवकर डिॲक्टिवेट होतो, त्यामुळे पुढची कृती हे लगेचच करून घ्यायची आहे. कढईमध्ये पाणी मी 1 ग्लास टाकलेलं, पाणी हे गरम झालं तर त्यामध्ये मी एक तर इथे खाली एक वाटी ठेवली, त्यावर मी हे ताट ठेवले, त्याच्यावर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे कमीत कमी 15 मिनटं आणि जास्तीत जास्त 20 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे छान असं वाफवून घ्यायचे. तर बघा 15 मिनटाच्या आधी अजिबात झाकण खोलायचं नाही. 15 मिनटाच्या अगोदर तुम्ही हे झाकण काढला तर तो फुलण्याऐवजी चपटा होऊन जाईल आणि तो बॅटर हा खालीच बसेल. त्यामुळे 15 मिनटे हे ते वाफवून घ्यायचं. तर इथे पहा मी 2 चम्मच हे साखर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 चम्मच हे पाणी टाकले. आपल्याला साखर हे चांगलं असं मेल्ट करून घ्यायचं आहे. 15 मिनटं ते चांगलं वाफेपर्यंत लगेचच आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे आपोआपच साखर हे पाण्यामध्ये वितळतं. 15 मिनटानंतर त्याच्यावरचे झाकण हे काढून घ्यायचं आणि आपल्याला हे बॅटर चेक करून घ्यायचं आहे. चांगलं याला वाफ लागलं की नाही ते पाहायचं.
तर हा आपण चांगला असा वाफून घेतलेला आहे. तर लगेचच गॅस हे बंद करायचं आणि हे ताट आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे. आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. रूम टेम्परेचरवर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस हे करायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर मी हे सुरीच्या साहाय्याने याच्या कडा हे मोकळ्या करून घेते. तर तुम्ही हे ढोकळे कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता, कोणताही याला शेप देऊ शकता. चौकोनी आकारामध्ये कट केला तरी पण चालेल. तर मी या पद्धतीने कट करून घेत आहे. या नाश्त्याला तुम्ही जो आकार द्यायचा आहे तो आकार तुम्ही देऊ शकता. हे कट करून घेतलेले यामधील मी तुम्हाला एक काढून दाखवते. तर पहा किती सहजतेने हे निघत आहे. आपण जे ताटाला अगोदर तेल लावलेलं त्यानंतर आपण बॅटर यामध्ये टाकले, त्यामुळे हे सहजतेने निघलेलं आहे आणि किती स्पॉन्जी आणि सॉफ्ट हे झालेलं आहे. अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तुम्ही असा देखील खाऊ शकता चटणीसोबत, पण आपण याला छान अशी फोडणी देऊया. त्यासाठी मी पॅनवर 1 चम्मच हे तेल टाकून घेतलं. तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये 1 चम्मच मोहरी आणि 1 चम्मच जिरे हे टाकायचं. ज्या साईडनी तेल हे जास्त आहे त्या साईडनी जिरी आणि मोहरी टाकायचं. हे छान अशी तेलामध्ये मोहरी आणि जिरी हे फुलली तर त्यामध्ये तर एक एक करून हा नाश्त्याचा पदार्थ यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा नाश्ता मी उलट्या साईडनी ठेवत आहे, म्हणजे छान असा जिरी आणि मोहरीचा तडका याला चांगला लागला जाईल. आणि खालच्या साईडनी यामध्ये आपण जे साखरेचं पाणी साईडला काढून ठेवलेलं ते घालून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचं पाणी हे वरच्या साईडने चांगला लागतो, त्यामुळे मी हा उलटा करून ठेवलेला आहे. साखरेचं पाणी आपण वितळलेलं यामध्ये वरून टाकून घ्यायचे. जर तुम्हाला ढोकळ्यामध्ये हा गोडवा घालायचा नसेल तरी पण चालेल. तर सर्व बाजूंनी मी साखरेचं पाणी हे टाकून घेतलं. त्यानंतर एक एक करून आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आणि यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम हे पूर्णपणे लोच ठेवायचे आहे. चांगलं कडक होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे.
म्हणजे वरून कडक आणि आतून हा नाश्ता सॉफ्ट बनतो. तर इथे मी संपूर्ण हा नाश्ता अशा पद्धतीने पलटी करून घेतला आहे, म्हणजे खालची बाजूसुद्धा छान अशी भाजली जाईल. 4 ते 5 मिनटं दोन्ही साईडने आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम हे बंद करायचं. गरम असताना किंवा थंड झाल्यानंतर देखील तुम्ही हे प्लेटमध्ये काढू शकता. तुम्ही हा नाश्ता कोणत्याही चटणीसोबत किंवा केचपसोबत खाल्ला तरी पण चालेल किंवा असाच खाल्ला तरी पण चालेल. यामध्ये हिरवी मिरची घातलेली, नंतरनं यावरून आपण साखरेचं पाणी देखील घातलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप अशी पौष्टिक झालेली आहे. तर अशी ही युनिक आणि झटपट रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटद्वारे अवश्य कळवा. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. Thanks for watching.